शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी निखिल लाखतोडे, व्हॅलेग्रो कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण वटार गावातील प्रगतशील शेतकरी दादांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्या ठिकाणी दादांनी आपल्या कंपनीचं कॅल्बिटसी हे सोल्युशन वापरलं होतं, तर दादांना काय रिझल्ट आलेले ते आपल्याला थोडक्यात सांगतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
माझं नाव यशवंत शिवाजी सोनवणे, राहणार वटार. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चाळीस सत्याहत्तर बारा. मला काटकरप्याचा अति एकदम अतिप्रमाणात प्रादुर्भाव दिसला आणि साहेबांची भेट झाल्यानंतर मला त्यांनी कॅल्बिट सी हे आणि बोरान हे प्रोडक्ट दिलं.
आणि बोरॉन.
एकदम चांगल्या प्रकारे मला शंभर टक्के रिपोर्ट आले.
हो.
हो.
आता आपल्या या ठिकाणी काटकरप्याचा प्रादुर्भाव दिसत नाही, बरोबर?
हो.
तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
ते हो, करप्या काट करप्यासाठी कॅल्बिट सी आणि बोरान याचा शंभर टक्के वापर करा सर्व शेतकऱ्यांनी. एकदम चांगले रिपोर्ट आहेत करप्यासाठी.
ओके. आणि आपण दुसऱ्या प्लॉटला जिथं स्कॉर्चिंग होती त्या ठिकाणी आपण मेगाफॉल आणि ब्रिक्झिल प्लस फवारणी केली होती, तिथला काय अनुभव आहे तुमचा?
आणि हो, दुसऱ्या हो. हो. एकदम चांगला अनुभव आला. पूर्ण प्लॉट जळाला होता, पण मी आपलं
म्हणजे तुमचा तणनाशकाचा जो काही फटका बसला होता तो पूर्णपणे दूर होऊन गेला आणि प्लॉट आज व्यवस्थित डेव्हलप झालेला आहे.
हो, दूर होऊन गेला आणि एकदम चांगल्या पद्धतीने स्टँड आहे एकदम.
ओके,
हो हो हो.
धन्यवाद.